अण्णासाहेब पाटलांनी मराठ्यांच्या लेकरासाठी आत्महत्या केल्या. त्या अण्णासाहेब पाटलाला मराठा विसरला नाही. त्या अण्णासाहेबांचे फोटो मराठ्यांच्या घराघरात. साहेबांनी या मराठा आरक्षणाच्या प्रश्नाला हायलाईट करण्याचं काम केलं. हा प्रश्न जनतेसमोर नेऊन जागृती करण्याचं काम केलं. माझ्या समाजाला आरक्षण मिळावं, आरक्षणाचं काय महत्व आहे हे पटवून देण्यासाठी या मोठमोठ्या लोकांनी आपलं बलिदान नव्हे आपलं आयुष्य खर्च घातलं, पण लेकरांच्या पदरात आरक्षण पडलं नाही. मेटे साहेबांचं आता निधन झालं. मुंबईला जाताना अपघाती निधन झालं. मुंबईला ते निघाले होते ना, तर मराठा आरक्षणाच्या मीटिंगसाठी निघाले होते. अरे मरण सुद्धा मराठ्यांच्या आरक्षणासाठी जाताना झालं आणि त्यांच्याही डोळ्यासमोर या मराठ्यांच्या लेकरांना आरक्षण मिळालं नाही. लढा थंड झाला. आणि याच शिवछत्रपतीच्या महाराष्ट्रात अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील कोपर्डी या ठिकाणी एक दुर्दैवी घटना घडली. त्या घटनेमध्ये श्रद्धा बबनराव सुद्रिक नावाच्या आमच्या मराठा समाजाच्या अल्पवयीन ताईवरती अन्याय अत्याचार करून तिची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. तिच्या शरीराचे लचके तोडण्यात आले. त्या नराधमांना अटक झाली. आणि त्याच घटनेच्या निषेधार्थ निषेध करण्याकरता महाराष्ट्रातील तमाम मराठे पेटून उठले आणि प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी मोर्चे निघाले. त्या मोर्चाला नाव देण्यात आलं मराठा क्रांती मूक मोर्चा. मूक मोर्चा का होता? तर दुःखद घटनेचा निषेध करायचा होता. अठ्ठावन्न मूक मोर्चे महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात निघाले. मूक मोर्चानं मागण्या केल्या. मागणी क्रमांक एक, कोपर्डीतील श्रद्धाताईवर बलात्कार करणाऱ्या नराधमांना फाशीची शिक्षा देण्यात यावी. मागणी क्रमांक दोन, मराठा समाजाला तात्काळ आरक्षण देण्यात यावं. याच्या व्यतिरिक्त अनेक मागण्या होत्या, पण एकही मागणी तत्कालीन सरकारनं पूर्ण केली नाही. मराठ्यांचे शांततेत निघालेले मोर्चे मोडीत काढण्याचं काम सरकारनं केलं, पण शांत बसतील ते मराठे कसले? मराठा मोर्चाचं दुसरं पर्व सुरू झालं. त्याला मराठा क्रांती ठोक मोर्चा नाव देण्यात आलं. ठोक मोर्चा नुसता नावाला ठोक मोर्चा होता. कोणत्याही मराठ्याच्या लेकरानं ठोक मोर्चात हातात काठी घेतली नाही, हातात दगड घेतला नाही, हातात काडी पेटी घेतली नाही, जाळपोळ केली नाही, हिंसाचार केला नाही. आणि महाराष्ट्राच्या मातीमध्ये जेवढे मूक मोर्चे झाले तेवढे ठोक मोर्चे शांततेच्या पद्धतीने केले. एवढी शांतता होती. शांततेच्या पद्धतीने आंदोलन करून सुद्धा मराठ्यांच्या लेकराच्या पदरात आरक्षण पडलं नाही. मोर्चातून आरक्षण मिळालं नाही, पण मराठ्यांच्या लाखोच्या संख्येने एकवटून मराठ्यांनी जगाला एक संदेश दिला. या क्षत्रिय मराठ्यांसारखा, या कुणबी मराठ्यांसारखा शिस्तबद्ध आणि संस्कारी समाज जगाच्या पाठीवर नाही. कारण लाखो मराठ्यांच्या गर्दीमधून अँब्युलन्स गाडी एका मिनिटात बाहेर पडत होती. हे मराठ्यांचे संस्कार त्या मोर्चानं दाखवून दिले. का शिस्तबद्ध पद्धतीनं मोर्चे झाले? तर मराठा समाज हा संविधान मानणार आहे.
मराठा समाज हा घटना मानणार आहे, कारण आमच्या बाबासाहेबांनी आमची घटना लिहिताना एक वाक्य उत्कर्षानं लिहिलं. भारताची राज्यघटना लिहिताना मला फारसे कष्ट पडले नाही, कारण माझ्या डोळ्यासमोर छत्रपती शिवरायांचं हिंदवी स्वराज्य होतं. जर घटना लिहिताना आदर्श छत्रपती असेल तर छत्रपतीच्या प्रत्येक मावळ्यानं आणि प्रत्येक मराठ्यानं घटनेचा आदर केला पाहिजे, घटनेच्या चौकटीत आंदोलन केलं पाहिजे. हा, पण ते म्हणतात ना, लातो के भूत हा बातों से नहीं मानते. मनोज जरांगे पाटील नावाच्या वाघानं आंदोलन शांततेच्या मार्गाने सुरू केलं, न्याय मिळत नाही. कोपर्डी ती श्रद्धाताईच्या बलात्काराला फाशी झाली नाही. ठोक मोर्चामधून अनेक समन्वयक तयार झाले. आता पुढारी नको म्हणून आम्ही मोर्चे सकल मराठा समाजानं काढले, त्यात पुढारी घुसले. मी समन्वयक, मी राज्य समन्वयक, मी जिल्हा समन्वयक. याच समन्वयकांनी सरकार दरबारी जाऊन पैशाच्या पेट्याच्या पेट्या घेतल्या आणि गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांच्या टाळूवरचं लोणी खाण्याचं काम आपल्या समाजातल्या काही दलाल समन्वयकांनी केलं. मोर्चे मोडीत निघाले, आरक्षण मिळालं नाही.